नंदुरबारमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत 12वी परीक्षा, जिल्ह्यात 18 हजार विद्यार्थी प्रविष्ट. सीईओ नमन गोयल यांची भेट. सहा भरारी पथकाची नेमणूक, सीसीटीव्ही आणि ड्रोनची करडी नजर. नंदुरबार जिल्ह्यातील 28 केंद्रांवर एकूण 18,115 विद्यार्थी देताय परीक्षा. राज्यातील 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून नंदुरबार जिल्ह्यातील 28 केंद्रांवर एकूण 18,115 विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. त्यात 9669 मुले तर 8434 मुलींचा समावेश आहे. नंदुरबार शहरात परीक्षेसाठी आठ केंद्रांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान, 12वीच्या परीक्षा केंद्रावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल तसेच शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे यांनी भेट देऊन पाहणी केली. परीक्षेदरम्यान विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण येणार नाही त्याची माहिती घेतली. त्यांनी शहरातील DR high school, अन्य केंद्रांना भेटी दिल्या. यंदा कॉपीमुक्त परीक्षेसाठी प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत. अनेक शाळांमध्ये कॉपीमुक्त परीक्षेची शपथ घेण्यात आली होती. परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही, मोबाईल चित्रीकरण आणि काही दुर्गम भागात प्रश्नपत्रिका पोहोचवण्यासाठी ड्रोनचा वापर केला जाणार आहे. प्रत्येक केंद्रांवर तीन सदस्यांचे बैठे पथक तैनात असून गट विकास अधिकारी आणि गट शिक्षणाधिकाऱ्यांची भरारी पथके अचानक भेटी देतील. केंद्र परिसरात झेरॉक्स दुकाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले असून परीक्षार्थीसह अधिकारी कर्मचाऱ्यांनाही मोबाईल वापरण्यास सक्त मनाई आहे. कॉपी प्रकार आढळल्यास विद्यार्थी आणि केंद्र प्रमुखांवर कठोर कारवाईचा इशारा देण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या सुविधेसाठी पिण्याचे पाणी आणि स्वतंत्र स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्यात आली असून पोलीस बंदोबस्तही तैनात आहे.
नमस्ते. आज 10 फेब्रुवारी 2026 रोजी 12वीच्या बोर्ड परीक्षा सुरू होत असून आज आम्ही वेगळे वेगळे केंद्रामध्ये भेट देत आहोत. या केंद्रासाठी आम्ही सहा प्रकारचे भरारी पथक सुद्धा नेमण्यात आलेले आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्याकडे 12वीचे बोर्ड परीक्षासाठी 28 केंद्र असून 18,251 मुलं परीक्षा देणार आहेत. त्याच्यासाठी प्रशासन सुसज्ज असून आम्ही बरेच क्लासरूम्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले आहेत. त्याशिवाय ड्रोनची सुविधा सुद्धा काही सेन्सिटिव्ह केंद्रामध्ये करण्यात आलेली आहे. प्रशासनावतीने सर्वांना मी खूप खूप बेस्ट ऑफ लक करतो आणि एक मेसेज देऊन इच्छितो की आपला हा बोर्डची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी याच्यासाठी आम्ही तर सुसज्ज आहोत, पण विद्यार्थी आणि शिक्षक सुद्धा पूर्णतः सुसज्ज राहावे याच्यासाठी आमच्या सर्वांना खूप खूप एक रिक्वेस्ट राहील, एक विनंती राहील आणि आपण हे परीक्षा खूप चांगल्या पद्धतीने पार पाडूया, हेच माझी विनंती राहील. धन्यवाद. एकूण सहा संवेदनशील केंद्र आयडेंटिफाय करण्यात आलेले आहे आणि तिथे आम्ही जास्त प्रकारे प्रयत्न करतोय की कोणत्याही प्रकारचा कॉपीचा प्रमाण होऊ नये आणि आम्ही भरारी पथक आणि सीसीटीव्ही कॅमेरा तिथे सुद्धा प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत.
सर्व परीक्षार्थींना आजच्या 12वीच्या पहिल्या पेपरसाठी आम्हा सर्वांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हाला आजचा पेपर उत्तम जावो ही परमेश्वर चरणी प्रार्थना.